अरे कसं?
पाटील म्हणतील तसं.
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 एक maratha, एक maratha, एक maratha, एक maratha, एक maratha.
लाख maratha, लाख maratha, लाख maratha, लाख maratha, लाख maratha.
मित्रांनो, हे सगळे लाईव्ह फुटेज आम्ही तुम्हाला दाखवतोय. मराठ्यांची मुंबई वारी जी आहे तर त्याच्यामध्ये तरुणांचा असलेला उत्साह आणि कसं पाटील म्हणतील तसं, आणि आता Manoj Jarange पाटील यांनी आदेश द्यायचा आणि आम्ही तो पाळायचा अशा पद्धतीच्या घोषणा तरुण देत आहेत. तिथला तो काही जल्लोष आहे ते आपल्याला पाहायला मिळतं या व्हिडिओच्या माध्यमातून. किती आनंदमय उत्साहाच्या वातावरणामध्ये मुंबईच्या दिशेनं मराठ्यांचं हे भगवं वादळ निघताना पाहायला मिळत आहे आणि प्रचंड मोठी तुफान गर्दी मराठ्यांची होते. एक एक maratha जोडला जातोय, लाखांच्या संख्येनं करोडमध्ये संख्या ही मराठ्यांची जाते आहे. त्याच्यामुळं सरकारला ही न पेलणारी गोष्ट आहे. तुम्हाला लाईव्ह फुटेज आम्ही दाखवतो आहेत मराठ्यांच्या मुंबई वारीतलं.